नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. तर मी आज आलो आहे वाशी APMC market. आता आपल्याला मी घेऊन जात आहे कांदा आणि बटाटा मार्केट. तर मित्रांनो, व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. तर चला, आज आपण पाहूया ह्या पावसाळी कांद्याचा रेट काय आहे, किती आहे तो आणि बटाट्याचा रेट. तर हा पाठीमागे असा हा बघा, हा बोर्ड आहे, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, मुंबई प्रशासकीय इमारत, सेक्टर 18. तर आपण बघूया आज इकडे भाव काय आहे तो कांद्याचा मार्केट, कांदा बटाटा मार्केट. तर मित्रांनो, आता आपण फायनल आहे ना या कांदा बटाटा मार्केटमध्ये आपण APMC मार्केटमध्ये आपण आता पोचलोय. तर आपण आज बघूया इकडे काय काय भाव आहे तो. तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा. तर चला बघूया. तर मित्रांनो आहे ना, हा बघा, असा हा होलसेल असा मार्केट आहे. या साईडला पण हा बघा. सेठ, क्या भाव है कांदे का? 18 किलो और मतलब वो 20. बघा. हा मित्रांनो बघा, 18 रुपये किलो आहे. हा बघा, 18 रुपये. हा सुका आहे ना का ओला आहे थोडाफार? सुका. बघा, 18 रुपये किलो. आणि हे भाई 20 रुपया. बघा, 20 रुपये. और ये गोणे कितने किलो का है? किती रुपये त्याचे, एका गोणीचे? 1200 रुपये. 55-60 रुपये किलो असेल ही गोणी मित्रांनो. 1200 रुपयेपर्यंत तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, तर हा ह्या बघा, असा गाळा आहे. तर तुम्ही इकडे आलात ना तर पहिलाच हा गाळा आहे. होलसेल हे व्यापारी आहेत, होलसेल आणि रिटेल दोन्ही ना, होलसेल आणि रिटेल दोन्ही ना आपल्याकडे. तर बघा, 18 रुपये तर 20 रुपये. तर अशा पद्धतीने आता आपण पुढे जाऊया. बटाटा कसा आहे बघूया. हे बघा, असे बटाटे आहेत इकडे, छोटे बटाटे. हे बघा, हे बटाटे बघा.
बघा, असं आहे बटाटे. इकडे या साईडला, ह्या साईडला पण असेच बटाटे आहेत. हे बघा मित्र, हे बघा. किती? हे बघा मित्रांनो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो हा भाव चालू आहे, 15 रुपये. और सेठ हे 16.5, 16.5 रुपये किलो. तर मित्रांनो, हा आहे ना, हे बघा. आणि हे 17. म्हणजे बघा, क्वालिटी प्रमाणे तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, असा हा कांद्याचा शॉप आहे. ह्या साईडला पण बघा, हे पण ही जरा साईज चांगली आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे. तर मित्रांनो, अजून आपण पुढे पुढच्या दुकानामध्ये जाऊया बघायला काय भाव रेट चाललाय इकडे ते. म्हणजे क्वालिटी प्रमाणे पण असेल. इकडे छोटे आहेत कांदे, आपले बटाटे. हे बघा. तर हा असा मित्रांनो मार्केट आहे. ह्या शॉपमध्ये बघूया आपण विचारून. सेठ, कसे आहेत? कसे आहेत किलो? 15 रुपये. बघा, 15 रुपये किलो. इथे बाजूलाच शॉप आहे आपण. आणि हे सेठ 15च. आपला रिटेल आहे, होलसेल शॉप? होलसेल पण रिटेल पण? होलसेल फक्त. ओके, तर हा असा यांचा आहे ना, बघा, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे बघा, गोडाऊनमध्ये सगळा माल भरलेला आहे इकडे. 15 रुपये चालू आहे रेट इकडे. आणि इकडे कांदे बघूया. हे बघा, तर हा मोठा होलसेल आणि रिटेल मार्केट आहे कांद्याचा. भाई, कैसा आहे किलो? हा, 18 रुपये. बघा, 18 रुपये किलो. क्वालिटी बघा. पावसाळ्यात आहे ना कांद्याचा भाव वाढतो मित्रांनो. 18 रुपये किलो. पुढे बघूया आपण. आणि हे कसे आहेत दादा? 12 रुपये. तर हे जरा आहेत ना मित्रांनो, तर त्यांचे हलके आहेत जरा, तर 12 रुपयाने तुम्हाला भेटून जातील. 12 आणि 15 एवढेच आहेत. आणि हे आतमध्ये बघूया आपण, विचारूया. दादा, हे कसे आहेत? 18. म्हणजे तुम्हाला क्वालिटी प्रमाणे चांगले जरा क्वालिटी प्रमाणे तुम्हाला भेटून जातील ते 18 रुपये.
सुके कांदे आहेत. आणि दादा, हे 20, 19. हे बघा, हे सुके आहेत का, का ओले आहेत? सुके. बघा, हे सुके आहेत. 19, 19 रुपये किलो. तर तुम्हाला आहे ना क्वालिटीप्रमाणे मित्रांनो इकडे भेटून जाईल. हे बघा, असा यांचा गोडाऊन आहे. हां हां 19 रुपये अशा पद्धतीने इकडे मित्रांनो भाव आहे हा पावसाळ्यामध्ये. हे बघा. आता आपण पुढे जाऊया, आपण लसणीचे भाव विचारूया. हा बघा, हा आहे ना सानपाड्याला उतरलात ना तर तुम्हाला शेअरिंग रिक्षाने 10 रुपयात तुम्ही याल इथे ह्या मार्केटला. हे बघा, खूप मोठा मार्केट आहे. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर इकडून घेऊन जाऊ शकता. भाई, कैसा है बटाटा? कैसा है केजी? 13 रुपये. हे बघा, 13 रुपये मित्रांनो. बटाटे बघा, क्वालिटी बघा, 13 रुपये आणि ते 15 रुपये. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे 15 रुपये बटाटा, 15 रुपये किलो. इकडे लसूण वगैरे आहेत. हे लसूण आहेत 400 रुपये. भाई, कितना किलो होगा? किसका है? 5 किलो 400 रुपया. बघा मित्रांनो, लसूण बघा, 5 किलोची आहे ही, हा पॅकेट 400 रुपये. बघा, 80 रुपये किलो मित्रांनो, 80 रुपये. बघा, हा असा मार्केट आहे पूर्ण फुल कांदा मोठा. तिकडे त्या साईडला पण आपण जाऊया. सर, गोणी कैसा है? कितना किलो का होगा? 45. कितने का?
4.5 आसपास आहे.
4,500.
4,000, 4,500.
बघा, 4,000, 4,500. 45 किलोची मित्रांनो गोणी आहे लसूणची. 4-4.5 हजारामध्ये तुम्हाला यांच्याकडे भेटून जाईल. हे बघा, हा असा यांचा गोडाऊन आहे इकडे. हे बघा, 45 किलोची गोणी 45 ते 50, 4-4.5 मध्ये तुम्हाला भेटून जाईल ते बोलतायत. हे बघा, अजून आपण पुढे जाऊया, प्रति दुकानामध्ये आपण भाव विचारूया. हे बघा साहेब, कांदे तुम्हाला प्रत्येक कोणत्या हलक्या वरचढ क्वालिटीमध्ये तुम्हाला 1-2 रुपयाचा फरक तुम्हाला जाणवेल. इकडे येऊन जाऊ शकता तुम्ही इकडं, तुम्ही व्यवसाय करत असाल तर. हे बघा शेट, कसे आहेत किलो? 17.5. हे बघा, 17.5.
आणि हे सेमच आहेत का? 15. हे बघा, म्हणजे क्वालिटीप्रमाणे तुम्हाला भेटून जाईल ह्या दुकानामध्ये पण. आणि सेट हे 12. बघा, 12 रुपये किलो. आणि पुढे जाऊया अजून. बघा, मोठा होलसेल मार्केट आहे मित्रांनो. मी पण पहिल्यांदा आलो इकडे. हे बघा, कांदा बटाटा मार्केट. किलो का होगा ये?
55 किलो के
55 किलो का. कैसा है किलो?
किलो 18 रुपये.
18 रुपये, 17 रुपये. बघा, म्हणजे 55 किलोची गोण आहे मित्रांनो. तुम्हाला 18 रुपये, 17 रुपयाप्रमाणे तुम्हाला इकडून भेटून जाईल, म्हणजे साईजप्रमाणे. तर हा फुल असा मार्केट आहे मित्रांनो. बघा, कांदा फक्त कांदाच दिसतोय तुम्हाला. <laughs> APMC market, कांदा मार्केट, कांदा बटाटा लसूण मार्केट. हा बघा, असा पूर्ण हा मार्केट आहे. आहे ना बघा, हे बघा, मोठे गोडाऊनच्या गोडाऊनमध्ये आहे तिकडे मोठे मोठे गोडाऊन इकडे. कांदा मार्केट फुल. हे बघा, असे मोठे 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 असे ट्रक. हे बघा, असे मोठे मोठे ट्रक आहेत ना, येऊन जातात. असा तिकडे त्या साईडला पण मार्केट आहे. तीन चार सेक्शन आहेत. एक हा आता आपण गेलो होतो तो, हा एक सेक्शन इकडे, परत पुढं हा एक साईड, ह्या एक साईडला. म्हणजे हे मोठं मोठं होलसेल आणि रिटेल मार्केट आहे मित्रांनो. हा बघा, होलसेल रिटेल दोन्ही. हे बघा, हा असा गाळा आहे. हे बघा हे. तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज सपोर्ट करा. तर चला, thank you for watching.